महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस उद्धव बाळासाहेब ठाकरे च्या पक्षाच्या वतीने
वापस
आदरणीय कार्यसम्राट राहुल पाटील साहेब, लोकप्रिय खासदार संजयजी जाधव यांनी पाच उमेदवार या प्रभाग पंधरामध्ये दिले आहे. मी नंदकिशोर गंगाप्रसाद दरक, तसेच अबोली अनिल कांबळे, डॉक्टर सुनील जाधव, प्रतिभा उकळीकर, आमचे प्रिय मित्र विजय भालेराव यांची आई सुलोचना ताई भालेराव हे पाच उमेदवार चांगले दिलेले आहेत. तरी पाचही उमेदवारमध्ये डॉक्टर सुनील जाधव हे चळवळीतलेच आहेत, अनिल कांबळे, अबोली कांबळे यांचं पण खूप चा छान काम आहे. तसेच उकळीकर यांचे पण खूप छान काम आहे. विजय भालेराव यांनी पण नगरसेवक नसताना पण खूप चांगले काम केले आहेत. आणि माझ्यासोबत जे मागील दोन हजार सतरामध्ये भाजपाने पाच उमेदवार दिले होते त्याच्यात मी पण होतो. पाच उमेदवारापेक्षा प- मधील तीन उमेदवार हे सुरुवातीलाच पळून गेले आणि चौथी चौथी उमेदवार जी महिला होती तिनं कुठेही नाही, फक्त स्वतःच्या परिसरात कामं केलेले आहेत. ते पण तेवढे कामं तिथं पण मलाच करा कामं करावं लागतात. तरी या पाच प्रभाग प- पंधरामध्ये स्वच्छतेचे असो, पाणीचे, रोडचे, नालीचे, कंपाऊंडचे कामं बरेच केलेत. त्यानंतर मग त्यावेळेचे जिल्हाध्यक्ष जे होते त्यांनी पाच बी जे पीचे निवडून आले म्हणून फडणवीस साहेबा साहेबाकडून या ह्या प्रभागासाठी पाच कोटीचे फंड आणले आणि दुसऱ्या प्रभागात विकून टाकले त्यांनी टक्केवारीने.
हो, शिवाला पाठवायला शिवा जुळते, शिवा जुळता पाठवायला
त्यानंतर मग आमची त्याची थोडीशी बाचाबाची झाली, जमलं नाही आमचं त्यांच्यासोबत. मला त्यांनी कार्यक्रमाला बोलवणं बंद केलं. त्यानंतर मग महापालिका फंडवर तेवढे कामं होत नव्हते. शेवटी मला आमचे आदरणीय कार्यसम्राट राहुल पाटील यांच्याकडे कोरोनाच्या काळात जावं लागलं. त्यांनी त्यांना म्हणलं बाबा माझ्या प्रभागात कामं करा. एक तर त्यांचे पूर्ण उमेदवार पडले होते शिवसेनेच्या आमच्या विरोधात, तरी त्यांनी मोठं मन करून त्यांनी माझ्या मनावरती तीस कोटीचे कामं टाकलेत व विकासाची एवढी गंगा वाहिली आमच्या प्रभागामध्ये. त्यानंतर मग मला त्यांच्याकडे जावं लागलं, कारण की ते खूप चांगले काम करत आहेत म्हणून. आणि भाजप फक्त हे शो शो पक्ष राहिलेला आहे.
भरून
आणि दुसरं सांगायचं म्हणजे भाजपाने मागच्या वेळेस तिकटं विकत दिलेले आहेत सगळ्यांना, झेंड्याचे पैसे घेतलेले आहेत त्यांनी.
किशोर आले की.
आणि आता जे गद्दार सेना आहेत त्यांचे काय उमेदवार उभे आहेत इथं, ह्यांनी काय केलेलं आहे, फंड विकत आणले वरून आणि धंदा केलेला आहे इथं. दहा टक्क्याहून तीस टक्क्यांनी विकले आणि आम्ही ही तर इथला रोड केला, तिथला रोड केला, इथला रोड केला असं जे सांगत आहेत ते पूर्ण चुकीचं आहे. मी नागरिकांना एकच आवाहन करत आहो की तुम्ही नागरिकांनो जे काम करत आहेत त्यांच्या पाठीशी राहा व त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्या. तुम्ही माझं काम पाहिलेलं आहे आणि माझ्यासोबतचे जे उमेदवार आहेत ते खूप चांगले आहेत.
एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.